अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर शहर पुन्हा एकदा एका गंभीर कारणामुळे चर्चेत आले आहे. ते म्हणजे शहरात खुलेआम सुरू असलेले जुगार, वरली मटका आणि अवैध दारूचे धंदे. पोलीस स्टेशनपासून अगदी हाकेच्या अंतरावर हे धंदे जोमाने सुरू आहेत आणि दररोज लाखो रुपयांची उलाढाल इथे होते. स्थानिक राजकारण्यांच्या आशीर्वादाने हे धंदे कसे फोफावले आहेत? ग्रामीण गुन्हे शाखेच्या कारवाईनंतरही किंग लोकांचे धाडस का वाढत आहे? पाहूया दर्यापूरमधील अवैध धंद्यांचे हे साम्राज्य.
अमरावती जिल्ह्यातील दर्यापूरमध्ये पुन्हा एकदा जुगार, वरली मटका आणि अवैध दारूचा धंदा जोमात सुरू आहे. येथील बुटी चौक आणि आठवडी बाजार ही तर वरली मटक्याची मुख्य केंद्र बनली आहेत. विशेष म्हणजे हे धंदे पोलीस ठाण्यापासून अगदी जवळ सुरू आहेत. घाणीवाले आणि वसीम यांसारख्या व्यक्तींचे जुगार अड्डे खुलेआम चालले आहेत, कारण त्यांना राजकीय आश्रय मिळत आहे. फक्त दर्यापूर शहरच नाही तर खारतळेगाव येथील वरली मटक्यासह अवैध देशी दारूचा व्यवसाय चरम सीमेवर पोहोचला आहे. आसपासच्या गावांमध्ये दारूच्या पेट्या याच ठिकाणाहून सप्लाय होतात. अवैध दारू आणि वरली किंगचा बादशाह दीपक हा वाठोडा शुक्लेश्वर येथून आपला धंदा चालवतो. दिवसा वरली मटका आणि रात्रीच्या अंधारात दारूच्या पेट्यांची सप्लाय असा त्याचा गोरखधंदा सुरू असतो. ग्रामीण गुन्हे शाखेने अनेकदा धाडी टाकल्यात, परंतु वसीम आणि दीपक यांचे मनोधैर्य मात्र अजूनही वाढलेलेच आहेत. कारवाईनंतर हे लोक फक्त त्यांचे धंदे करण्याची पद्धत बदलतात, परंतु धंदा बंद करत नाही. येणाऱ्या स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत तर भावी नगरसेवक वसीम निवडणुकीच्या मैदानात उतरण्याच्या तयारीत आहेत. आता ग्रामीण गुन्हे शाखा पोलीस या वरली आणि दारूच्या किंग लोकांवर कशी कायमस्वरूपी लगाम लावते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
दर्यापूरमध्ये चालणाऱ्या अवैध धंद्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेवर मोठे प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. स्थानिक राजकीय आशीर्वाद आणि पोलिसांच्या कारवाईनंतरही धंद्यांची पद्धत बदलून ते पुन्हा सुरू होत असतील तर सामान्य नागरिकांच्या मनात भीती निर्माण होणे साहजिक आहे. वसीम सारखे लोक निवडणुकीच्या मैदानात उतरणार असतील तर हे अवैध धंदे थांबणार की नाही? पोलीस प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन कठोर कारवाई करणे गरजेचे आहे. या विषयावर तुमचे मत काय आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा.